इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीतील कलानगर भागामध्ये एका पार्सल पॉईंटमध्ये गॅसचा भडका झालाय. वर्षाच्या पहिल्याच दिवशी ही दुर्घटना घडल्याने परिसरातून हळहळ व्यक्त केली जाते. इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीतील कलानगर भागात ही घटना घडली आहे. सकाळी 9:30 वाजेच्या सुमारास घटना घडल्याची प्राथमिक माहिती इंदिरानगर पोलिसांना मिळाली. घटनेची माहिती मिळताच इंदिरानगर पोलीस व अग्निशमन विभागाने धाव घेत या अपघातातील जखमींना जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. पुढील तपास आता इंदिरानगर पोलिसांकडून सुरू करण्यात आलाय. जानेवारीच्या पहिल्याच दिवशी दुर्घटना घडल्याने परिसरातूनही हळहळ व्यक्त केली जाते. वक्रतुंड पार्सल पॉइंट या दुकानाचं शटर उघडल्यानंतर लाईटचा स्विच ऑन केला असता अचानक गॅसचा भडका झाला. यामध्ये दोनही इसमांना बाहेर फेकल्या गेलं. या दुर्घटनेमध्ये जखमी झालेल्या दोघांनाही इंदिरानगर पोलिसांनी जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.